राजीव चेअरमन आणि महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे थोरले बंधू सन्माननीय अशोक विखे पाटील, जोरदार टाळ्यांनी त्यांना इकडे निमंत्रित करतो.
आदरणीय पवार साहेब, आमचे मित्र बाळासाहेब थोरात, व्यासपीठावरचे मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आपल्याला मला या स्टेजवर पाहून खूपच आश्चर्य झालं असेल, कारण राधाकृष्ण विखे आणि पवार साहेबांचं जे काही चित्र आपल्यासमोर रंगवलं आणि हा पवार विखे वाद किंवा पवार साहेबांनी घरात भांडण लावलं किंवा आपली काही जी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, त्याकरता मला इथे यावं लागलं. माझा राजकारणाशी काही संबंध नाही, मी कोणत्या पक्षाचा सदस्य नाही आणि मला वाटतं या वयात मी कोणत्याच पक्षात जाणार नाही. आज ही निवडणूक स्थानिक पातळीवर आणि देश पातळीवर फार महत्त्वाची घडली आणि यामध्ये या विषयामध्ये ही निवडणूक करताना नगरच्या लोकांना कोणता उमेदवार निवडून द्यायचा आहे याचा त्यांनी विचार केला पाहिजे. राधाकृष्ण विखे यांनी शालिनीताई विखेंबरोबर या इलेक्शनचं प्लॅनिंग हे जवळ चार वर्षापूर्वी केलं. आता पवार साहेबांनी काय केलं, कोणी काय केलं हे बाजूला ठेवूया. आमचे वडील आजारी पडल्यानंतर सुजय विखे यांनी पाच डॉक्टरांच्या ओपिनियनच्या विरुद्ध बाळासाहेब विखेंना लोणीला आणायचं ठरवलं. राधाकृष्ण विखे, सुजय विखे, शालिनी विखे जिल्हा परिषदला पाच पाच किलोमीटरच्या अंतरावर हेलिकॉप्टरनी फिरत होते, पण आमच्या वडिलांना पुण्यावरून लोणीसाठी आणण्यासाठी त्यांना हेलिकॉप्टर सापडलं नाही आणि बाळासाहेब विखेंना जास्तीत जास्त त्रास कसा होईल म्हणून त्यांनी त्यांना ॲम्ब्युलन्सने आणलं. बाळासाहेब विखे तीस डिसेंबरला वारले आणि ते वारल्यानंतर पं पंचवीस फेब्रुवारीला राधाकृष्ण विखेंनी माझ्या पाठीत सुरा खुपसला. तो कसा खुपसला? बाळासाहेब विखेंनी मला प्रवरा एज्युकेशन सोसायटी नावाची संस्था बघायला सांगितलं आणि सांगितलं की राधाकृष्ण विखेकडून ही संस्था चालणार नाही, पुढच्या एकविसाव्या शतकात आपल्याला जायचं आहे आणि म्हणून ही संस्था तुम्ही सांभाळा.
आता ही संस्था मी दोन वर्ष अडीच वर्ष सांभाळल्यानंतर माझ्या मुलांना मी भेटायला दोन तीन महिने वडिलांच्या आजारामुळं मृत्यूमुळे जाऊ शकलो नव्हतो, म्हणून मी गेलो. त्याच्या आधीची महत्वाची घटना अशी घडली की आमचे वडील गेल्यानंतर राधाकृष्ण विखे, आपण व्यवस्थित ऐका, मी राधाकृष्ण विखे पाटलांचा थोरला भाऊ, चार वर्ष मोठा. आता तो मी लहान वाटतो हा त्याचा दुर्दैव आहे. त्यांनी आमच्या वडिलांना अग्नी दिला. म्हणजे माझा थोरल्या मुलाचा सगळ्यात मोठा जन्मातला अधिकार राधाकृष्ण विखेंनी हिसकावून घेतला. हे तुम्हाला समजलं पाहिजे की हा मनुष्य एवढा निर्दयी आहे की यांनी माझा आग देण्याचा अधिकार हिसकावून घेऊन वडिलांना मंत्राग्नी देण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेब थोरात तिथं होते. आमच्या वडिलांना हे थोतांड अजिबात मंजूर नव्हतं, कारण आमचे आजोबा पद्मश्री केले तेव्हाच पद्म विखे पाटलांनी, बाळासाहेब विखे पाटलांनी अजिबात मंत्राग्नी द्यायला नकार दिला. पण केवळ वारसाचं नाटक करायचं म्हणून राधाकृष्ण विखेंनी तुम्हा सगळ्यांना मूर्ख बनवण्यासाठी मंत्राग्नी देण्याचं झालं. आणि गावातल्या ब्राह्मणांनी माझा अधिकार त्यांना द्यायचा देत नव्हते, म्हणून राधाकृष्ण विखेंनी पुंत्या बनवून पहाटे ब्राह्मणांना. तुम्ही विचार करा की हे सर्व करण्याचे कारण काय, की त्यांना हे दाखवायचं होतं की ते विखे पाटलांचे वारसदार आहेत. आणि नंतर पंचवीस फेब्रुवारीला राधाकृष्ण विखे पाटलांनी खोटे कागदपत्र तयार करून सरकारी यंत्रणा हाताशी धरून मी परदेशात असताना स्वतः अध्यक्ष म्हणून ते नियुक्त झाले. ज्यावेळेस कोर्टात ही केस मी घेऊन गेलो त्यावेळेस राधाकृष्ण विखे म्हटली की ह्या बाळासाहेब विखेंच्या सह्या खोट्या आहेत. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या वडिलांच्या सुद्धा सह्या खोट्या आहेत असा जो माणूस म्हणू शकतो तर तुमच्या सह्याला तर काहीच किंमत नाही. याच्यानंतर आमचं कोर्टात सुरू झाल्यानंतर यांना असं वाटलं की हा माणूस फार पुढे चाललाय, म्हणून यांनी माझी शाळेचा रस्ता नांगरला, माझ्या शाळेच्या तोडण्याची नोटीस काढली. माझ्या वडिलांनी जाताना मला एक जमीन दिली आणि पैसे दिले की तू माझ्याजवळ घर बांध. यांनी त्यांचे काय असतील ते संबंध राजकीय आणि अधिकाऱ्यांमार्फत वापरून माझी घर तोडायची नोटीस काढली आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे घेऊन गेले. दुर्दैव असं की पद्म बाळासाहेब विखे गेल्यानंतर मी असं ठरवलं की त्यांनी जेवढ्या संस्था उभ्या केल्या त्या प्रत्येक संस्थेमध्ये त्यांची अस्थी लावून आपण एक झाड लावू, म्हणजे एक जिवंत आत्मा तिथे राहील. मी माझ्या घराच्या तिथं झाड लावलं तर शालिनी ताईंनी स्वतः येऊन ते झाड उपटलं.
तुम्हाला अजून कल्पनाच नाही की आम्ही विकासाच्या गप्पा मारतो, पाण्याच्या गप्पा मारतो, पण तुम्हाला काहीच माहीत नाही की तुमची काय परिस्थिती आहे. माझ्या गावामध्ये माझ्या बायकोला मी मागच्या आठवड्यात म्हटलं की तू लोणीला मतदार यादीत अर्ज कर. तिने मतदार यादीला चार तारखेपर्यंत अर्ज केला. माझा माणूस परत गेला तर त्या क्लार्कने सांगितलं अर्ज गहाळ झाला. का गहाळ झाला? तर जेवढ्या मतदारांनी अर्ज केले होते ते सगळे शालिनीताईच्याकडे वाड्यावर गेले. त्यांनी ज्यांना गहाळ करायचे ते गहाळ करून टाकले आणि ज्यांना मतदार करायचं तेवढ्यांनाच मतदार केलं. मग मी पुन्हा अर्ज केला, त्या क्लार्कला हाताशी धरलं आणि नवीन कार्ड मी मिळवलं. आता तुमच्याकडे तुम्हाला कधी कार्ड मिळणार नाही, कोणतंच कार्ड मिळणार नाही. आमच्याकडच्या वाळूची परिस्थिती बाळासाहेब थोरातांना चांगली माहिती आहे की त्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं होतं त्यालाच परत यांनी काम देऊन त्याच गावच्या सरपंचावर खोट्या केसेस करून शेवटी आमच्या इथे असतील ते आमचे बापू, त्यांनी हायकोर्टात जाऊन स्टे आणला. म्हणजे विरोधी पक्षनेता बाळासाहेब विखेंनी जन्मभर आपल्या नगर जिल्ह्यातून माहिती घेऊन त्यांच्याबरोबर काम करून वाळू उपशाचा आपण कायदा बाळासाहेब विखेंनी आणला. तर त्यांना कल्पना होती की वाळू जर संपली तर आपल्या नदीत पाणी राहणार नाही. तरी आम्ही इतकी वाळू उपसली की बाळासाहेब थोरात त्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं होतं त्याला यांनी परत काम दिलं आणि परत शेवटी हायकोर्टातून यावं लागलं. त्यामुळं बंधू भगिनींनो, हा प्रश्न जसा मी सांगितलं स्थानिक पातळीचा तसा देश पातळीचा, ह्या हिटलरशाहीला आपल्याला कुठेतरी थांबलं पाहिजे. मागच्या पंधरा वर्षामध्ये प्रवरा किंवा शिर्डी मतदारसंघात एकही नवीन उद्योग आलेला नाही, कारण आम्हाला भीती वाटते की कोणीतरी आपल्याकडून आपल्या दारी येणार नाही. आमच्या निळवंड्याचं पाणी आलं नाही त्याची भीती वाटते की निळवंड्याचं पाणी आलं तर आमच्या दारी कोणी येणार नाही. त्यामुळं तुमच्या कोणताही प्रश्न असला तर तो कसा सोडवला जाईल. माझ्या शाळेची एनओसी रद्द करा म्हणून जिल्हा परिषदनी केंद्र सरकारला पत्र दिलं. तुमच्या सगळ्यांच्या शाळांची एनओसी उद्या रद्द होईल जर तुम्ही त्यांचं ऐकलं नाही तर. तुमच्या कोणताही कार्यक्रम, कोणतंही काम आमच्याकडे घरकुलावर सुद्धा सही लागते, संडासवर सुद्धा सही लागते, तरच हे मिळतं. आणि म्हणून आपण काय करता त्याचा जरूर विचार करा. आज जिल्हा परिषदच्या अध्यक्ष हे आता नऊ वर्ष आहेत, विरोधी पक्षनेते पाच वर्ष आहेत, मागच्या वेळेस चार वेळा मंत्री होते, तरी दक्षिणेत विकास झाला नाही. मग तो कोणी करायचा?
ग्रामीण भागातल्या ग्राम ग्रामीण भारतातले सर्व कामं जिल्हा परिषद मार्फत होतात. पाणी योजना असो, पीएचसी असो, शाळा असो. आपल्याकडे तर जिल्हा परिषद नऊ वर्ष होती. मग जिल्हा परिषद मार्फत आपण किती कामाचं गावाचं काम केलं? आमचे पुतणे म्हणतात की मी सगळ्यात हुशार मनुष्य. आता हा हुशार मनुष्य खाजगी मेडिकल कॉलेजमध्ये शिकला, म्हणजे आता खाजगी मेडिकल कॉलेजची परिस्थिती मी काय सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर ते medical post graduation M S करायला माझ्याकडे आले. मी प्रवरा विद्यापीठाचा त्यावेळेसचा कुलगुरू, ते माझ्याकडे आले. आम्ही त्यांना ॲडमिशन दिली. तीन वर्षानंतर परीक्षा, परीक्षेचे एक्झामिनर ठरले. मला माझ्या एका मित्राचा फोन आला त्याच वेळेस. मी म्हटलं तू कुठं आहे? तो म्हटलं मी लोणीत आहे. तू काय करतो? म्हणे मी एक्झामिनर आहे. मला आश्चर्य वाटलं की मी कुलगुरू, मी यादी तयार केलेली, पॅनल असतं, त्या पॅनलवर याचं नावच नव्हतं. म्हटलं तू कसं काय एक्झामिनर झाला? तो म्हणे सुजय विखे मला पुण्याला न्यायला आले, मी त्यांच्या घरी राहतोय. म्हणजे एक्झामिनर त्यांनी घेऊन आले, घरात ठेवलं, मग तो पास होणारच. पवार साहेबांना तो मित्र माझा चांगला माहिती, कारण त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलेलं. ते झाले पास. नंतर ते म्हटले आपल्याला न्यूरोसर्जरी करायची, म्हणून पुन्हा एकदा खाजगी एका खाजगी कॉलेजमध्ये ते न्यूरोसर्जरीच्या कोर्सला गेले. त्या हॉस्पिटलकडे ॲम्ब्युलन्स नाही, इमर्जन्सी वॉर्ड नाही. आता न्यूरोसर्जरी ही नेहमी ॲक्सिडेंट बरोबर असते, म्हणून यांनी नंतर तीन महिने सायन हॉस्पिटलमध्ये, ज्या भारतातल्या सगळ्यात जास्त ट्रॉमा केसेस ह्या तिथं होत असतात सायन हॉस्पिटलमध्ये, तिथं तीन महिने त्यांनी जाऊन अभ्यास केला. ऑपरेशनला काही फार हात लावून देत नाहीत, कारण त्यांच्याही डॉक्टरांना ऑपरेशन करायचे असतात. आणि हे आपले न्यूरोसर्जन म्हणून आपल्यासमोर भारतातल्या सर्वात सर्वात हुशार कॅन्डिडेट म्हणून तुमच्यासमोर आले. पण या पोरांनी आजपर्यंत एक दमडी कमावलेली नाही, हे त्याचा काका तुम्हाला सांगतो. आणि या मुलाला आज तीन वर्ष हा म्हणतो की मी कॅम्प घेतले. कॅम्प हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मी प्रवरानगरला सुरू केले, कारण हॉस्पिटलमध्ये ऐंशी टक्के पेशंट असत पाहिजे असतात आणि म्हणून पेशंट येत नाहीत खेडेगावात, म्हणून अठ्ठ्याऐंशी सालापासून मी कॅम्प घेतो. तीस वर्षापासून मी कॅम्प घेतोय. मी म्हणायला पाहिजे होतं मला पण खासदार व्हायचं. आणि ते कॅम्प त्यांनी घ्यावा लागतात, कारण पेशंटला जर हात लावायचा असला दहा वेळा तर पेमेंट करणारा पेशंट कधीच हात लावून देणार नाही शिकाऊ डॉक्टरला. म्हणून हे फ्री पेशंट यावे लागतात, म्हणून आम्ही हे कॅम्प घेतो आणि मी अठ्ठ्याऐंशी सालापासून घेतो.
त्यामुळे नवीन त्यांनी काही उपकार तुमच्यावर केलेले नाहीत. हे कॅम्प अठ्ठ्याऐंशी सालापासून आणि मी नगरचं मेडिकल कॉलेज स्थापन केलं, जगातलं पहिलं ग्रामीण विद्यापीठ आरोग्य विद्यापीठ लोणीचं स्थापन केलं, प्रवरानगरची एज्युकेशन सोसायटी तीन वर्ष नीट चालवली आणि ह्यांना सगळ्यांना आमच्या दोन्ही भावांना आयत्या वेळेवर नागोबा व्हायचं होतं. आता इथे येऊन त्यांना आयत्या वेळेवर नागोबा व्हायचं आणि तुमच्या कोणत्याही संस्था ह्या पुन्हा त्या ताब्यात घेणार. जिथं माझ्या माझ्या भावाची म्हणजे मी भाऊ माझ्यावर एवढा अत्याचार केला तर तुम्ही किती झाडकी पत्ती. आणि म्हणून आपण जरूर याच्यावर विचार कराल. आता याच्या मागच्या जाता जाता दोनच आठवणी सांगाव्याशा वाटतात. कलाम साहेब माझे फार जवळचे मित्र होते. मी लोणीला त्यांना दोन वेळा आणलं. दुसऱ्यांदा त्यांना आणलं तर गाडीत बसल्यानंतर मला कलाम साहेब म्हटले, हे कोण आहेत आपल्याबरोबर? म्हटलं आमचे बंधू आहेत. कलाम साहेब गेल्यानंतर मला राधाकृष्ण काय म्हटले, बरं झालं कलाम साहेब आले, आता मुसलमानांच्या मताची काळजी राहणार नाही. म्हणजे आमच्या डोक्यात कलाम हा कोण आहे समजलंच नाही आम्हाला. म्हणजे एवढ्या बारीक बुद्धीचा. आणि सगळ्यात दुःखाची गोष्ट अशी आहे की आज आमच्या कुटुंबात आम्ही स्वाभिमानाबद्दल बोलतो आणि हा स्वाभिमान ह्या माणसाने रस्त्यावर फेकून दिला. काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते, आई जिल्हा परिषद मागे काँग्रेसमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष, पोरग बीजेपीत जाऊन बाप म्हणतो मला विचारलं नाही, तर मग ही तीन चार हजार लोकांची जी काही फौज आज राबते प्रवरानगरच्या आणि विळद घाटातली, ही काही चेअरमनच्या परवानगीशिवाय नाते. त्यामुळं या खोट्या गोष्टीला हा स्वाभिमान जो आहे, बाळासाहेब विखे आणि पद्मश्रींनी नव्वद वर्ष नगरवर प्रेम करून, खूप कष्ट करून, तुमच्याबरोबर राहून, स्वतःसाठी कधी काही न करता तुमच्यासाठी सगळं केलं आणि यांना एकदम विकास आठवला. म्हणजे आपल्या आजोबांनी काही केलं नाही, आपल्या पंजोबांनी काही केलं नाही, आपल्या आईनी काही केलं नाही, आपल्या वडिलांनी काही केलं नाही आणि ज्या पोरांनी कधी काही जन्मात केलं नाही तो आता तुमचा विकास करतो. खूप बोलण्यासारखं आहे. मला पवार साहेबांनी मला फक्त दोन गोष्टी एकदा सांगाव्या लागतात की सहा महिन्यापूर्वी राधाकृष्ण विखे पवार साहेबांकडे गेले की पुणे विद्यापीठासाठी आपण पॅनल करू. पवार साहेबांना माहीत नव्हतं, त्यांनी पॅनल केलं आणि सर ते पॅनल मी पाडलं. म्हणजे सहा महिन्यापूर्वी पवार साहेब छान होते, तुम्ही त्यांच्या पाय पडत होता आणि सहा महिने पवार साहेब खराब झाले. म्हणजे ज्यांच्यावर तुम्ही पॅनल केलं, केवळ राधाकृष्ण विखे उभा होता म्हणून मी ते पाडण्याचा प्रयत्न केला आणि आमचे जास्त लोक निवडून आले.
त्यामुळं याच्यात तुम्हाला येतं घराचं भांडण पवार साहेबांनी लावलेलं नाही, हा विखे पवार वाद नाही, कारण जी केस झाली त्या केसचे पूर्ण विषय मी त्यांना समजून सांगितलेत. पवार साहेब ह्या केसमध्ये कधीच पार्टी नव्हते. शेवटच्या क्षणी कोर्टात अर्ज आला की ही पवार साहेब नसल्यामुळे केस फेकून देण्यात यावी, कोणी कोर्टात गेलं तर म्हटलं ठीक आहे पवार साहेबांना पार्टी करा. पण पहिल्यापासून बाळासाहेब विखे मला नेहमी म्हणायचे की आपल्याला पवार साहेबांना पार्टी करायचं नाही, आपले वेगळे संबंध. पण प्रत्येकाने आपापला तो रंग दिलाय आणि भांडण लावायचा प्रयत्न केलाय. आणि आजही तुमच्या गावात, तुमच्या समाजात भांडण लावण्याचा प्रयत्न चालू आहे. पाच वर्ष तुम्हाला जर व्यवस्थित राहायचं असलं तर संग्रामला मी वयाच्या पाच वर्षापासून बघतोय. हा पोरगा नुकताच सायकल चालवायला शिकला होता ज्यावेळेस माझा शेजारी झाला, आणि त्यामुळे या या मुलाला चांगलं भवितव्य आहे. आणि शेवटची महत्वाची गोष्ट म्हणजे नगर शहरासारखं सुरक्षित शहर महाराष्ट्रात कुठंच नाही. महाराष्ट्रामध्ये एक दंगली घडतात, पण नगर शहरात वीस वर्ष झाले एकही दंगल घडलेली नाही. विचारून बघा, स्वतः विचार करा. कारण जगताप कुटुंबाने यांच्या मित्रांनी सगळ्या कुटुंब, सगळ्या जातीत, सगळ्या धर्मात सलोखा निर्माण केलेला आहे. तिथं आजही स्त्री रात्री बारा वाजता न भीता चालू शकते, जाऊ शकते. आज हे मागाशी ताईंनी सांगितलं की मोदी, आणि म्हणून स्थानिक पातळी आणि देश पातळीवर आपल्याला जर काही करायचं असलं तर आज आपल्याला ती संधी आहे. मला दुर्दैवाने आमच्या घरातले विषय तुमच्यासमोर मांडावं लागले, कारण तुम्ही सगळे बाळासाहेब विखेवर प्रेम करता आणि तुम्हाला सत्य समजलं पाहिजे म्हणून मी तुमच्यासमोर बोलतो. पवार साहेबांनी मला संधी दिली म्हणून मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी ही जागा राष्ट्रवादीसाठी ठेवली आणि काँग्रेसने दिली नाही म्हणून पुन्हा एकदा आभार मानतो.
धन्यवाद विखे साहेब. यानंतर सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये एक महत्वाचा पक्षप्रवेश आहे. नगर तालुक्यात संग्राम भैयांची ताकद, राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढणार आहे. राजकीय दृष्ट्या महत्वाचं असणारा चिचोंडी पाटील गावचे माजी उपसरपंच, युवा नेते माननीय शरद भाऊ खंडेराव पवार आणि त्यांचे सर्व सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करतायत. विद्यमान सरपंच दिलीपरावजी पवार, उपसरपंच महेश काका जगताप, ग्रामपंचायत सदस्य संदीपजी सुरवसे, संदेशजी कोकाडे, सौ शारदाताई ठोंबरे, सौ कमलताई माळी, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे विद्यमान व्हाईस चेअरमन राजेंद्रजी पवार, शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी पक्षात जाहीर पक्षप्रवेश. जोरदार टाळ्यांनी शरद भाऊ पवार आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांना आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सन्मानाने प्रवेशित केलेला आहे. देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय रोहिदासजी कर्डिले यांचं आगमन झाले, त्यांचं मनपूर्वक स्वागत.